नमस्कार, मी अण्णा जगताप. तुम्हाला माहीत आहे, मागच्या 6 महिन्यापासून मोरिंगा माझ्या शेतामध्ये लावलेला आहे आणि महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी मी सांगू इच्छितो, मी 2 एकर मोरिंगा लावला होता. 2 एकरमध्ये 1 एकर मला आता मोरिंगा पावसामुळे मोडावा लागला, पण हा मोरिंगा माझा जिवंत आहे. आणि पहा याची झाडं किती आहेत. आता याची तोड सुरू केलेली आहे आणि हे झाडं एवढे का जिवंत राहिले त्याच्या पाठीमागे एक गमक आहे आणि ते अत्यंत महत्त्वाचं गमक आहे. ही सगळी शेती सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेली आहे. सेंद्रिय पद्धतीनं या शेतामध्ये हा मोरिंगा आम्ही तयार केलेला आहे. तर हा मोरिंगा इतका चांगला राहण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. माझा 1 एकर मोडावा लागला आणि हा मोडला नाही, ही झाडं जगली. त्याचं कारण असं आहे की आमचे मित्र डॉक्टर संतोष सहाणे यांचं एक प्रोडक्ट आहे, जे अत्यंत महत्त्वाचं प्रोडक्ट आहे, ते सेंद्रिय आहे. गोरस नावाचं एक लिक्विड आहे की जे गोरस नावाचं लिक्विड मी याला टाकलं होतं आणि ही बघा झाडं केवढी झालेली आहेत. त्यानंतर गो फॉर्म नावाचं त्यांचं एक सेंद्रिय खत, 40 किलोची बॅग आहे. ह्या 2 बॅग आणि एक 5 लिटरची कॅन या झाडांना मी टाकल्यामुळे एवढ्या पावसात सुद्धा, तुम्हाला माहिती आहे की शेवग्याला पाणी जास्त जमत नाही, जास्त पाणी असलं की शेवगा उमळून जातो. पण हा शेवगा म्हणजे माझाच 1 एकर तिकडचं मला मोडावं लागलं आणि एवढ्या याला ते प्रोडक्ट टाकल्यामुळं ही झाडं माझी जिवंत आहेत. म्हणून मला यापासून जे उत्पादन मिळतंय ते सेंद्रिय पद्धतीचं गोरस आणि गोफॉर्म नावाचं जे त्यांचं खत आहे त्या खतामुळं ही झाडं जिवंत राहिलेली. आणि आता या झाडांचा पाला मी मार्केटला आणत आहे. हा पाला निश्चितच खूप महत्त्वाच्या ठिकाणी जाणार आहे. म्हणून तुम्ही तुमच्या शेतामध्ये झाडं लावलेले असतील किंवा कोणत्याही प्रकारचं पीक घेतलेलं असेल तर आवर्जून सांगतो की सेंद्रिय खतांचा वापर करा, सेंद्रिय गोरस किंवा गोफॉर्म नावाचं जे खत आहे त्याचा वापर करा. निश्चित तुमचे झाडं टवटवीत राहतील. आजच या सगळ्या मोरिंगाचे कंटेंट आलेले आहेत आणि ते 90%च्या वर जेवढे असायला पाहिजे तेवढे आलेले आहेत. म्हणून या खताचा मला खूप उपयोग झाला आहे. एवढे झाडं माझे वाचलेत, खूप झाडं आहेत तिथं तुम्ही बघाल, एवढी झाडं येते की एवढी झाडं वाचण्याच्या पाठीमागे हे 2 खतं महत्त्वाचे. धन्यवाद संतोष सर, तुमच्या मार्गदर्शनामुळे ही मोरिंगाची झाडं मी जगू शकलो आणि आता त्याचा पाला हा मी माझ्या जवळच्या व्यक्तींपर्यंत, ग्राहकांपर्यंत पोहोचती करणार आहे. हे अत्यंत महत्त्वाचा पाला. मोरिंगाच्या पावडरविषयी तुम्हाला माहिती असेल तर मोरिंगाचं पावडर या पाल्याचा तयार होणार आहे. हे पावडर तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचती होऊ शकतं. हा मोरिंगा बघा किती सुंदर मोरिंगा आहे. म्हणजे याच्यावरती जी चमक आहे ती सगळी चमक त्या खतामुळं आलेली आहे. बाकीचा मला 1 एकर मोडावा लागला, याचं दुःख आहे. आता मी पुन्हा तिथे लावत आहे. पण अवश्य सगळ्यांनी याचा वापर करावा. धन्यवाद.